नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अठ्ठावीस नोव्हेंबर शुक्रवारपासून आपल्या अत्यंत पुण्यवान अशा सप्ताहाला म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात झालेली आहे. जे कोणी ताई दादा किंवा कुमारिका या पारायणाला बसले आहेत त्या सर्वांना माझ्याकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे सात दिवसाचं पारायण चार डिसेंबरपर्यंत दत्तजयंतीनिमित्त निर्विघ्नपणे पार पडू देत ही दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना. तुम्हाला सांगते, मन लावून पारायण करा, श्रद्धेने करा. प्रत्येक कथा त्या कथेचा सार आपल्याला जीवनात खूप मोठी शिकवण देतो. वाचायचं म्हणून वाचू नका, तर एकाग्रतेने पारायण हे पूर्ण करावे. आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण याचं उद्यापन कसे करावे, उद्यापनासाठी नैवेद्य किती करावे, जेवणासाठी जोडपे नाही भेटले तर कलशातल्या नारळाचं काय करावं, कलशाचं पाणी, सुपारी, फळे याचं काय करायचं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. चार तारखेला दत्तजयंती आहे, पण त्या दिवशी आपण फक्त वाचन समाप्ती करणार आहोत. उद्यापन आपण पाच डिसेंबरला करणार आहोत. पाच डिसेंबरला तुम्ही घरात नैवेद्य, महाआरती केली, जोडप्यांना जेवू घातलं किंवा केंद्रात अन्नदान, दक्षिणादान करून आलात तरी सुद्धा चालेल. आपण लगेच पोथी आणि पूजा मांडणी मात्र उचलायची नाही. बघा, पाच तारखेला दिवसभर पोथी आणि पूजा मांडणी घरात तशीच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा तारखेला उचला. जर तुम्हाला सहा तारखेला बाहेर जायचं असेल तर तुम्ही पाच तारखेला संध्याकाळी पूजा मांडणी उचलू शकता. किमान दिवसभर तरी घरामध्ये पूजा मांडणी ठेवा. गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापना दिवशी साडेदहाच्या अगोदरच आरती करून नैवेद्य दाखवावा आणि ही गोष्ट तुम्ही आवर्जून पाळा. किमान बाराच्या आत तरी उद्यापन करावे. आता जाणून घेऊया गुरुचरित्र पारायण उद्यापन कसे करावे. गुरुचरित्र पारायणाच्या आठव्या दिवशी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर काय करायचं की जे आपले देवघरात देव आहेत त्यांना हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करायचं आणि त्यानंतर पारायणाची पूजा मांडणी असेल तर प्रथम दिवा प्रज्वलित करा. घरात आणि पूजास्थळी सुगंधी धूप लावावा आणि फुले व्हावीत. पूजा साहित्याची पूजा अशा पद्धतीने करावी. आता दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना नाक घासून त्रिवार मुजरा करावा. हात जोडून कान पकडून त्यांची क्षमा याचना करावी. बघा, दत्त महाराज, स्वामी महाराज, तुम्हीच माझ्याकडून हे सात दिवसाचं पारायण अगदी निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतलं, यासाठी तुमची खूप खूप आभारी आहे किंवा खूप खूप धन्यवाद. आणि पारायण करताना, नैवेद्य दाखवताना किंवा बोलताना वागताना काही चूक झाली असेल तर मनापासून क्षमा करा आणि यापुढे अशा मोठ्या सेवा माझ्याकडून करून घ्या, अशी आपल्याला क्षमा याचना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर प्रथम आपल्याला ग्रंथ तीनदा उचलायचा. बघा, तीन वेळा दत्त महाराजांचा जय जयकार करायचा. पोथी आपल्या कपाळाला लावा आणि पाया पडा.
श्री गुरुचरित्र पोथी उचलण्याची योग्य पद्धत पाहूया. पोथी उचलण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. केंद्रामध्ये सुद्धा याच पद्धतीने पोथी ही उचलली जाते. पोथीवरचं वस्त्र उघडा, पोथी हलक्या हाताने उचला. पोथी उचलून छातीजवळ धरल्यावर थोडं वरती झाल्यावर आणि तिसऱ्या वेळेस डोक्यावर ठेवल्यावर आपल्याला जय जयकार करायचा आहे आणि मग ती पोथी खाली ठेवायची आहे. बघा, जय जयकार हा तीन वेळा करावा. आपले दोन्ही हात त्या ग्रंथाला लावायचे. ग्रंथ जागेवरून आपल्या छातीपर्यंत येईल अशा पद्धतीने वर उचलायचा आणि उचलत असताना काय म्हणायचं? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असे तीन वेळा म्हणायचं आणि परत तो ग्रंथ खाली टेकवायचा. परत ग्रंथ उचलत बोलायचं अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त आणि परत तिसऱ्या वेळेस ग्रंथ उचलायचा आणि सेम याच पद्धतीने म्हणायचं आणि ग्रंथ आपल्या डोक्यावर ठेवायचा. तुम्हाला डोक्यावर ठेवायचा नसेल तर फक्त तिसऱ्या वेळेस आपण ग्रंथ उचलायचा आणि खाली जागेवर ठेवायचा आणि अशा पद्धतीने ग्रंथ हा हलवायचा आहे. डोक्यावर पोथी ठेवल्याने तिची ऊर्जा आपल्या शरीरात सामावते. तीन वेळा जय जयकार झाल्यावर ती पोथी परत त्याच स्वच्छ वस्त्रावर ज्यावर पारायण वाचले तेथे ठेवा आणि त्या कपड्यामध्ये ती नंतर गुंडाळून ठेवायची. आता ग्रंथ हलवल्यानंतर हे जे तीन नैवेद्य आहेत ते नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचे आणि त्यानंतर आरती म्हणायची आहे आणि राहिलेले दोन नैवेद्य आपण गाईला आणि कुत्र्याला द्यावे. पुरणाचा नैवेद्य तयार करावा आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगेची भाजी ही नैवेद्यामध्ये आवर्जून करावी. मात्र कांदा आणि लसूण या नैवेद्यामध्ये अजिबात वापरू नये. तसे तुमचे साधे जेवण सुद्धा तुम्ही बनवू शकता. एकूण पाच नैवेद्य तयार करा. महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी नैवेद्यामध्ये मात्र तुम्ही आवर्जून करावी. एकूण पाच नैवेद्य तयार करावे आणि ते कोणासाठी, तर पहिला दत्त महाराजांसाठी, दुसरा स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा आपल्या कुलदेवतेसाठी, चौथा आपल्या गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि पाचवा आहे तो आपल्या गायीसाठी आणि कुत्र्यासाठी तुम्ही नैवेद्य करू शकता. पूजा पूर्ण झाल्यावरती गायीचा नैवेद्य आपण गायीला खाऊ घालावा. उरलेला नैवेद्य घरातील सदस्यांमध्ये वाटून घ्यावा आणि आरती करावी. शक्य असल्यास एका जोडप्याला जेवू घालावे. दारावर आलेल्या भिक्षुकाला रिकाम्या हाती पाठवू नका आणि नैवेद्य दाखवून झाल्यावरती आरती करावी. बघा, सुरुवातीला गणपतीची आरती करावी, त्यानंतर दत्त महाराजांची आरती म्हणायची, त्यानंतर स्वामींची आरती म्हणायची आणि त्यानंतर आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांची आरती म्हणायची. आणि या पद्धतीने पाच आरत्या करा आणि याच पद्धतीने सगळं आपलं आता हे उद्यापन झालं.
आता प्रश्न येतो तो म्हणजे की जेवायला जोडपं बोलवायचं किंवा एखाद्या ब्राह्मणाला शिदा दक्षिणा दान द्या किंवा त्याला जेवायला घाला किंवा हेही शक्य नसेल तर जो आपण नैवेद्य दाखवतोय तर त्याच वेळेला काय करायचं, शिदा काढून एका ताटामध्ये ठेवा आणि त्या शिद्याची सुद्धा पूजा करा. आणि हा जो शिदा आहे ज्या दिवशी उद्यापन केलं अगदी त्याच दिवशी जर शक्य झालं तर आजूबाजूला जेथे कुठे तुमच्या दत्त मंदिर असेल किंवा कोणतेही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये हा शिदा आणि त्यासोबत जी काही दक्षिणा असेल एकावन्न रुपये, एकशे एक रुपया, दोनशे एक रुपये, पाचशे एक रुपया ही जी काही दक्षिणा असेल ती त्यासोबत दक्षिणा ठेवून त्या मंदिरामध्ये तो शिदा ठेवून यावा, म्हणजेच अर्पण करून यावा. शिदा हा चार जण व्यवस्थित जेवू शकतील एवढा शिदा काढून तो एखाद्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही एखाद्या गरीबाला तो दान करू शकता. आणि त्याच्यामुळे असं अडवून बसायचं नाही, मला जर उद्यापनाला जोडपं मिळालं नाही मग मी काय करू वगैरे. आता जो गाईचा कुत्र्याचा नैवेद्य आहे तो गाईला कुत्र्याला खाऊ घालायचा. मात्र गाई कुत्रे नसतील तर आजूबाजूला एखादं मोठं झाड असेल, मोकळी जागा असेल तर तेथे ठेवा. गाय आणि कुत्र्याच्या नावाने ठेवायचा. बाकी कोणत्याही जनावराने ते खाल्लं तरी काही हरकत नाही, शेवटी ते कोणाच्या तरी जनावराच्या मुखातच जात आहे. आता उद्यापनानंतर पूजा साहित्य जसं आहे तसेच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवरती पुन्हा गंध, अक्षदा आणि फुले व्हायची आणि नंतरच पूजा हलवायची. पूजा साहित्याचं विसर्जन कसं करायचं आणि त्याचं काय करायचं तर बघा, आपण या प्रत्येक वस्तूची माहिती जाणून घेऊया. नंबर एक, कलशातील नारळ. आता कलशातील नारळ या नारळाने गुरुचरित्र वाचनाची ऊर्जा पूर्ण शोषून घेतलेली आहे आणि हा साधा सुद्धा नारळ नाहीये, त्यामुळे तो नारळ फोडून किंवा विसर्जन न करता एका स्वच्छ लाल वस्त्रात पूर्णपणे गुंडाळा आणि त्याला गाठ मारा आणि हा नारळ घराच्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने वरच्या बाजूस टांगा. गुरुचरित्र पारायणाची ऊर्जा सदैव घरात राहील आणि कोणतीही वाईट शक्ती किंवा निगेटिव्ह एनर्जी घरात प्रवेश करणार नाही. पण तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल, जास्त दिवस राहणार असाल तर तुम्ही बांधू शकता, पण थोड्या दिवसासाठी राहत असणार तर तुम्ही तो नारळ फोडून प्रसाद म्हणून खाऊ शकता. नंबर दोन, कलशातील पाणी. आता या पाण्यात ही खूप ऊर्जा सामावलेली आहे. हे पाणी घरातल्या टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक कोपऱ्यात फुलाने किंवा पानाने हे पाणी घरामध्ये शिंपडावे. स्वतःच्या, मुलांच्या आणि घरातील सर्व व्यक्तींच्या अंगावर शिंपडा, उंबऱ्यावर आणि प्रवेशद्वारावरही शिंपडा. उरलेलं पाणी तुम्ही तुळशीचे झाड सोडून इतर सर्व झाडांना थोडं थोडं टाकून द्या. नंबर तीन, दत्त स्वामींचा फोटो किंवा मूर्ती. बघा, मूर्ती किंवा फोटो उचलून त्यांच्या जागेवर जिथे तुम्ही रोज ठेवता तिथे ठेवून द्यायचा आहे. नंबर चार, फळे. जी फळे सात दिवस ठेवली होती ती घरातल्या सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायची आहे आणि बाहेरच्या व्यक्तींना मात्र हा प्रसाद देऊ नये.
नंबर पाच, दत्तप्रतीक म्हणून ठेवलेली सुपारी विड्याच्या पानावर, तर ती सुपारी ताम्हणात घेऊन थोडासा दत्तांचा मंत्र म्हणून त्यावरती अभिषेक करा आणि ती सुपारी तुम्ही विसर्जन करू शकता किंवा तुम्ही ती सुपारी दत्तांचं प्रतीक म्हणून जपून देखील ठेवू शकता. ती सुपारी एका डबीत ठेवा, तिला आपले हात विशेषतः विटाळ किंवा सुतकातील हात हे लागणार नाहीत याची देखील काळजी घ्यायची आहे. नंबर सहा, अखंड दिवा. वातीचं काय करायचं बघा, दिव्याची वात जी पारायण करताना ऊर्जा शोषून घेते ती वात कचऱ्यात न टाकता पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यावी किंवा बघा जर मातीची पंती असेल तर त्या पंतीत ती वात तुम्ही थोडंसं तेल टाकून ती वात पेटवावी व तिचा जो भस्म होईल तो भस्म आपण सर्वांनी कपाळी लावून राहिलेला जो भस्म आहे त्यामध्ये पाणी टाकून ते पाणी एखाद्या झाडाच्या बुडाशी टाकून देऊ शकता. नंबर सात, अगरबत्ती धूप याची रक्षा म्हणजेच विभूती ही गुरुचरित्र ग्रंथाच्या वाचनाची रक्षा आहे, त्यामुळे त्यामध्ये प्रचंड ऊर्जा आहे. ही रक्षा फेकून न देता एका डबीमध्ये किंवा कागदाच्या पुडीत जपून ठेवावी. ही विभूती रोज घरातल्या प्रत्येकाने कपाळी लावणे. घरात नकारात्मकता वाटत असेल तर तेव्हा देखील कपाळी लावा. आजारी असताना किंवा नकारात्मक विचारांनी त्रास होत असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी टाकून आंघोळ करावी. प्रवासात किंवा महत्त्वाच्या कामासाठी जाताना कपाळी लावून जा. नंबर आठ, पारायण संपल्यानंतर पोती कोठे ठेवाल? बघा, पारायण संपल्यावरती पोती ही उघडी ठेवायची नाही. गुरुचरित्र ग्रंथ हा नेहमी झाकूनच ठेवावा. स्वच्छ ब्लाऊज पीस किंवा कापड घेऊन पोती झाका किंवा त्यामध्ये गुंडाळा. देवघरात जिथे तुमचा हात जास्त लागणार नाही आणि छेडछाड होत नाही, स्वामींच्या मोठ्या फोटोजवळ त्यांच्या चरणापाशी झाकून ठेवावी. अडगळीत ठेवू नका. धूळ साचेल अशा ठिकाणी देखील ठेवू नका. पोतीला धूळ, कीड किंवा ओलसरपणा लागणार नाही याची नक्कीच काळजी घ्यावी. फक्त पारायण करायचं असेल तेव्हाच ती बाहेर काढा आणि तिचा वापर करा किंवा ती हाताळा. नंबर नऊ, सुपारी, हळकुंड, बदाम, विड्याची पाने हे तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दत्त महाराजांचा मंत्र किंवा विष्णू सहस्रनाम हा मंत्र आवश्यक जपावा. तर मंडळींनो, दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्त महाराजांची आणि स्वामींची सेवा ही खरंच खूप महत्त्वाची आहे. आतापासून तुम्हाला अनुभूती मिळायला देखील सुरुवात होईल. दत्त महाराज तुमची एकही सेवा ठेवून घेत नाही, तर तुम्हाला दुपटीने तिपटीने फळप्राप्ती हे करून देतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल अशी आशा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.